बघा, सोडवा कंसामध्ये 256 आणि कंसाचा घात आहे 0.16. लेकरांनो, दुसऱ्या कंसामध्ये गुणिला स्वरूपात 256 आणि दुसऱ्या कंसाचा घात 0.09. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, विस्तार सूत्रे या प्रकरणामध्ये आम्ही इयत्ता आठवीत काही सूत्र आणि त्याचा विस्तार अभ्यासला, जसं की एचा घात यम गुणिला एचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो सर? तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार होतो एचा घात यम अधिक एन असा पद्धतीनं, म्हणजे या घाताघातामध्ये बेरीज असा हा विस्तार सांगतो आम्हाला. मग इथं मूळ सेम आहे, जसं इथं मूळ सेम आहे ए, तसं इथं सुद्धा 256 256 ॲज इक्वल आहे, म्हणजे मूळ सारखं आहे. घात जरी विभिन्न असले तरी मूळ सेम आहे, म्हणून या सूत्राचा अवलंब करायचा कसा हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येते. 256 म्हणजे या घाताघातामध्ये काय आहे लेकरांनो, बेरीज 0.16 अधिक 0.09, बिंदास्त मांडा 256. आता ही जी बेरीज आहे ही बेरीज वाटल्यास करा 0.25 येते, लक्षात घ्या. वाटल्यास तुम्हाला करायचे असेल दिवसभरामध्ये लेकरांनो बरेच लेकर प्रश्न विचारतात, प्रस्तुत प्रश्नासंबंध दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडायचं असते. आता 09 मांडा, 09. आमचं दिवसभरामध्येच लेकरांनो हे गणितासंबंधीचं मनन चिंतन झालेलं असते, त्याच्यामुळं लक्षात घ्या. दशांश चिन्हाच्या बेरजा वजाबाकी करत असताना प्राकर्षानं लक्षात ठेवायची गोष्ट दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडणे. आता 16 9 25 हे दशांश चिन्ह हे इकडे शून्य घेऊ शकता, लक्षात घ्या, म्हणजे 0.25. आता 256 थोडंसं बारकाईने लक्ष द्या. हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी दशांश चिन्हानंतर किती घर 2, म्हणून एकावर 2 शून्य असलेली संख्या लक्षात घ्या छेदस्थानी घ्यावी लागते, म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह चाललं जाते, लक्षात घ्या.
मग आता इथे आम्ही संक्षिप्त रूप द्यायचं, 25 एक 25, 25 चौक 100, याचा अर्थ 256चा घात 1/4. याचा अर्थ, याचं वाचन कसं करायचं, 256च्या 1 या घाताचं चौथं मूळ, हे झालं वाचन या पदाचं. 256 या संख्येच्या पहिल्या घाताचं चौथं मूळ, म्हणून 256 सोबत गुणीला 1 आणि मूळ चौथं मांडायचं कसं, 256च्या 1 या घाताचं चौथं मूळ, थोडस खाली लिहा सर म्हणजे आम्हाला समजेल. 256 च्या पहिल्या घाताचं चौथं मूळ, म्हणजे अशा पद्धतीची मांडणी करावी लागते, लक्षात घ्या. आणि याचं उत्तर काय तर बघा, 256 एक 256 आणि चौथं मूळ किती तर 4. आता याचा उलट अर्थ कसा, तर चौथा मूळ म्हणजे 4चा 4 सोबत गुणाकार, हा संकलित गुणाकार 256 एवढा येतो. याचं वाचन 256च्या पहिल्या घाताचं चौथं मूळ, म्हणून 256 सोबत 1 गुणीला वर्गमुळामध्ये म्हणा आणि त्याचं चौथं मूळ म्हणून इथं 4, मग 256चं चौथं मूळ किती हा प्रश्न, त्याचं उत्तर 4. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी कुठलीही अडचण समस्या विचारता येईल, गणिताची भीती पडून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.